शरद पवार गटाचे आमदार यांनी आहे हिंदू महासभा म्हणून आपली काय भूमिका आहे प्रभू रामचंद्र हे भारतीय संस्कृतीची अस्मिता आहे त्या क्रीडा समर्थित भावना म्हणजे प्रभू रामचंद्र आहे प्रभू रामचंद्रांनी चौदा वर्षे वनवासामध्ये काढले आरशा ऋषी ऋषी जीवन प्रमाणेमुळेतीत केलेलं आहे अशा प्रभू रामचंद्राविषयी बोलण्याची हिंमत त्या शरद पवार गटाच्या हो आणि आम्ही गप्पा आहोत आम्ही मानवतेची उपासक आहोत ही भारतीय संस्कृती राम कृष्ण बुद्ध महावीर गुरु नानकांची संस्कृती आहे म्हणून आम्ही गप्पा आहोत मानवतेची उपासक आहोत जिथे रा आवाड या ठिकाणी बोलत असताना तुझी जीभ कशी घसरून जाते वारंवार आणि शरद पवार साहेब तुम्ही गप्प का बसता हा मूर्ख व्यक्ती बोलतोय एकीकडं की प्रभू रामचंद्र रामाला मी आदर्श मानून लाज वाटली पाहिजे तुला अरे प्रभू रामचंद्र काय तुला काय करणार आहे अरे तुला हे म्हणायचं असेल बारा रा की बारामतीच्या फेकलेल्या मटाच्या तुकड्यावर हडका फोडणारा तुला लाज वाटले पाहिजे त्याच्यात जगणारा तू प्रभू रामचंद्र बोलाची तुला लायकी आहे अवकाश आहे तुझी या ठिकाणी तुम्ही पण काही लोकांच्या लोकांना खुश करण्यासाठी जे स्टेटमेंट देतो वारंवार हिंदू संस्कृतीवरती या ठिकाणी आवाहन करतो जे ही संस्कृती रक्षक असेल जो या जितोदींची जीव छटेल त्याला हिंदू महासभा धर्म योद्धा म्हणून घोषित करणार आहे हे लक्षात ठेवा जय भवानी जय हिंदू राष्ट्र